नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली नेमणूक केलेली कमिटी बरखास्त करून धनगर जातीला आदिवासी जमातीत समावेश करण्याबाबत विरोध व इतर आदिवासींच्या समस्यांविषयी पत्रकार परिषद नुकतीच शासकीय विश्रामगृह इथं अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे युवा राष्ट्रीय अध्यक्ष लकी जाधव यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या पत्रकार परिषदेत उच्च न्यायालय मुंबई तसंच सुप्रीम कोर्टानं धनगड जमात असून आणि धनगर ही जात आहे, हे दोन्ही भिन्न जाती जमाती वेगवेगळ्या असल्या कारणानं धनगरांना आदिवासींचं आरक्षण देता येणार नाही असा निकाल देण्यात आला. तरी पण महाराष्ट्रात आरक्षणाच्या नावाखाली मणिपूरसारख्या घटना घडण्याचं षडयंत्र हे सरकार करत असून आम्ही आदिवासी समाज हे मान्य करणार नाही अशी प्रतिक्रिया लकी जाधव यांनी दिली. पेसा पदभरती अंतर्गत सहा जुलै दोन हजार सतरा रोजी सुप्रीम कोर्टानं बोगासांनी खऱ्या आदिवासींच्या बळकावलेल्या जागा खाली करून खऱ्या आदिवासींचे पेसा पदभरती तत्काळ करण्याचे आदेश दिलेला आहे. तसंच दोन हजार सतराची रखडलेली बारा हजार पाचशे पदांची व इतर पदभरती तत्काळ भरण्यात यावी अशा विविध समस्या या ठिकाणी आदिवासी बांधवांच्या असून त्यासाठी आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला.
आज आपण बघतोय, दोन तीन दिवसापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जे आदिवासी विरोधामध्ये जी भूमिका घेतली की धनगड आणि धनगर हे एकच आहे असा जी आर काढण्यासाठी खरगे समिती स्थापन केली. हा आदिवासींवरती अन्यायकारक निर्णय आणि जाणून बुजून आदिवासीचा बळी घेण्यासाठी महाराष्ट्रामध्ये मणिपूर सारखी घटना या महाराष्ट्राच्या पुरोगामी महाराष्ट्रात घडवण्याचं षडयंत्र हे मिंदे फसवणूक अजितदादा करतोय. त्या विरोधामध्ये ती खरगे समिती तात्काळ बरखास्त करावी, धनगरांना आदिवासी आरक्षण देऊ नये यासाठी आजची पत्रकार परिषद आयोजित केली. जर मिंदे सरकारने तो जी आर काढला, आमच्या पत्रकार परिषदेची आंदोलनाची दखल घेऊ नये, जरी जाणून यांनी तो निर्णय घेण्याचा प्रयत्न केला तर आदिवासी भागातलं पाणी मुंबईला मराठवाड्याला जाणार आहे ते तात्काळ बंद केलं जाईल. आणि आदिवासी भागातून पूर्ण जगात रेल्वे जाते, देशात रेल्वे जाते, ते लोहमार्ग सगळे रात्रीतून उघडून फेकून देता येतील. आणि महाराष्ट्रामध्ये आदिवासी भागातून सगळे मोठमोठे नॅशनल हायवे ती मोठमोठे रस्ते ती ते सर्व महामार्ग बंद करण्यात येतील. आणि आदिवासी भागामध्ये मिंदे फसवणूक अजितदादाचे जे जे कार्यालय असतील ते आम्ही तात्काळ बंद करू. आणि आजपासून मिंदे फसवणूक अजितदादाच्या कार्यकर्त्याला त्या मंत्र्याला संत्र्याला आजपासून गावात बंदी करण्यात येते. आणि त्याचसोबत तरीही या मिंदे सरकारने आदिवासींवरती घाळा घालण्याचा प्रयत्न केला तर आदिवासी समाजाचे पंचवीस आरक्षित विधानसभा येते, त्यांनी या विधानसभा डोळ्यावर समोरच ठेवूनच धनगरांच्या मतासाठी हे राजकारण करण्याचं षडयंत्र उभं केलंय. त्यामुळं पंचवीसच्या पंचवीस ठिकाणी यांचे एकही आमदार आदिवासी भागातले निवडून दिले जाणार नाही. हा या माध्यमातून संपूर्ण जनतेला आणि त्या मिंदे सरकारला माझा इशारा आहे. आणि दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी विधान भवन मुंबई येथे राज्याचे विधानसभा उपाध्यक्ष माननीय नरहरी झिरवाळ साहेब, माजी मंत्री मधुकर पिचड साहेब, त्याचसोबत आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित साहेब, वसंत पुरके साहेब माजी मंत्री, पद्माकर साहेब माजी मंत्री, शिवाजीराव मोघे साहेब माजी मंत्री, डॉक्टर सुपे, संजय दाभाडे, रमेशजी थोरात, सर्व आदिवासी आजी माजी आमदार खासदार, सर्व संघटना, सर्व पक्षीय पदाधिकारी कार्यकर्ते यांची बैठक आयोजित केलेली आहे.
यावेळी मोहन बादादे आदिवासी त्र्यंबक तालुकाध्यक्ष, सचिन श्याम भगुरे आदिवासी उपतालुकाध्यक्ष, मीरा विठ्ठल सराई राय ठाकर फाउंडेशन महिला अध्यक्षा, पद्मिनी विलास गवांदे नाशिक जिल्हाध्यक्षा, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद रमेश थोरात नगरसेवक यासह सर्व आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.